नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्याचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प उद्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर होणार आहे. महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार आधी विधानसभेत आणि त्यानंतर विधान परिषदेत सादर करतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्यासह काही महत्त्वाच्या घोषणा या अर्थसंकल्पात होण्याची अपेक्षा आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र उद्यापासून सुरू होत असून ते 4 एप्रिलपर्यंत चालेल. या दुसऱ्या सत्रात 2025-26च्या अनुदान मागण्या आणि विनियोग विधेयकावर चर्चा आणि मतदान होईल. बँकिंग कायदे सुधारणा विधेयक, कोस्टल शिपिंग विधेयक आणि रेल्वे सुधारणा विधेयक यासह अनेक विधेयकांवर या सत्रामध्ये चर्चा होईल. Mumbai त नागपाडा मिंट रोड इथं आज निर्माणाधीन इमारतीच्या पाण्याची टाकी साफ करताना 5 कामगारांचा मृत्यू झाला. टाकी साफ करत असताना हे कामगार गुदमरले. अग्निशमन दलाच्या जवानांनी त्यांना बाहेर काढून जे जे रुग्णालयात नेलं, मात्र त्यांचा आधीच मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. Mumbai ची आर्थिक स्थिती भाजप पद्धतशीरपणे कमकुवत करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी केला आहे. ते आज Mumbai त एका जाहीर कार्यक्रमात बोलत होते. गुजरातमधल्या गिफ्ट सिटीसारख्या सुविधा Mumbai ला मिळाव्यात अशी मागणी त्यांनी केली. श्रीलंकेत अविस्सवेला इथं आज साईबाबांच्या मंदिराचं उद्घाटन झालं. भारताचे श्रीलंकेतले उच्चायुक्त संतोष झा, ग्लोबल शिर्डी साई फाउंडेशनचे CB Satpathy यावेळी उपस्थित होते. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी Mumbai चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.